Amravati जिल्ह्यातील बातमी अशी आहे की अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यामध्ये सकल हिंदू समाजाकडून रॅली आणि धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे nitesh rane यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. वाकड्या नजरेने बघाल तर चुन चुन के मारेंगे अशी भाष्य nitesh rane यांनी यावेळी केली होती. या वादग्रस्त वक्तव्य केले आहे, तुमच्या मिरवणुकीतून एकही जण सुखरूप घरी जाणार नाही, हिंदू अंत करतील असं वादग्रस्त वक्तव्य nitesh rane यांनी पुन्हा केल्याने त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
धमक्या येत आहेत, व्हिडिओ बनवतायत.
nitesh rane यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात अचलपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन धर्मात कटुता निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्य केल्याचे आरोप nitesh rane यांच्यावर करण्यात आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार nitesh rane यांच्या नेतृत्वाखाली अमरावती अचलपूर शहरात हिंदू आक्रोश मोर्चा आणि धर्मसभेचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. अचलपूर शहरातील nitesh rane यांच्या उपस्थित अचलपूर परतवाडा शहरात बाईक रॅलीची सुरुवात करून हिंदू आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. बाईक रॅलीनंतर जाहीर धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. यात धार्मिक भावना दुखवणे कलम 196 आणि 3 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. इम्रान खान, असलम खान यांनी अचलपूर पोलीस ठाण्यात तक्रार देत आमदार nitesh rane, सागर भैया या दोघा विरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. अचलपूरमध्ये तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
अरे संख्येने तुम्ही कुठे किती आणि आम्ही किती आहोत? हा, किड्या मोकळ्यासारखे तुम्हाला बाजूला करू का? तरी धमक्या येत आहेत, व्हिडिओ बनवतायत, फतवे निघतायत. म्हणजे किती हिंमत चढली आहे बघ हे लोक. बघा यांची. यांना वाटतं हे पाकिस्तान आहे, यांना वाटतं बांगलादेश आहे. काही केलं तर खपेल, काही केलं तर होईल. हे तर पोलीस आहे तिथे.